आमच्यावर जबाबदारी दिली. मग मला सांग, ब्राह्मणांनी क्षत्रियांजवळ चापबाण दिले, मग ते चापबाण तुमच्या जवळ होते, याचा अर्थ राजगादी तुमच्या जवळ होती ना?
त्रिवार सत्य.
मग अधिकारी जर तुम्ही होता तर थेरड्या, जोगड्या, म्हाताऱ्या, मला सांग, जर जबाबदारी तुमच्या जवळ होती, तुम्ही काय केलं म्हणजे क्षत्रियांजवळ चापबाण दिले आणि तुम्ही नामा निराळे राहिला, ते असू द्या, पण जर चापबाण तुमच्या जवळ होत, राजगादी तुमच्या जवळ होती, तर या राजकिरीटाचा योग्यता थेरड्या तुला समजू नये.
राजा चंद्रगुप्त, प्रतापदास, तुझ्या प्रश्नाचा समर्पक उत्तर. आम्ही ब्राह्मणांनी क्षत्रियाजवळ चापबाण दिले हे त्रिवार सत्य आमच्यातून हिंसा होऊ नये.
का दिले? हं?
दुसरी गोष्ट, भोगापेक्षा त्यागात महत्व आहे हे ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही भक्ती मार्गाकडे वाटचाल केली आणि क्षत्रियाजवळ चापबाण दिले.
ए थेरड्या, भोगापेक्षा त्यागाला महत्व. मग मला सांग, प्रत्येकाने धर्म आचरणात आणायचा असतो आणि कीर्ती संपादन करायची असते.
कीर्ती संपादन करायची असते.
तू धर्म का बुडविला असते मला सांग?
कोणी धर्म बुडवला?
धर्म का बुडवायला निघाला असती?
कोणत्या रीतीने बुडवला?
मग मला सांग, तू म्हणाला शापबाण तुमच्या जवळ होते, राजगादी तुमच्या जवळ होती, तुम्ही क्षत्रियाला दिली, अधिकारी तुम्ही, मग याला काय म्हणतात? याला काय म्हणतात?
तेजोमय राजकिरीट, राजाचं राजभूषण.
मग त्या राजकिरीटावर लात कशी मारली तुझे मला सांग.
त्याला कारण आहे.
कोणतं?
मला सांग, आम्ही तुमचं दैवत ना, आम्ही तुला पूजनीय आहोत. आमचं दर्शन घडलं तरी तुझ्या मुखकर्मावर हास्य होतं.
अरे वा,
मग आमच्या जवळ शस्त्र उचललं त्यावेळी तुझी नीती धर्म कुठं गेला?
तुझ्या बोलण्याचा अर्थ मला समजला. म्हणजे तुमच्यासारख्या थोड्या मोठ्याने जे काही खाल्लं ना ते औषध म्हणून, आणि आमच्यासारख्या सामान्य क्षत्रियाने जर खाल्लं तर भूक लागली म्हणून.
याला कारण आहे
हे घेल्या, तुझ्या दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे.
राजा चंद्रगुप्त,
ए, मला सांग,
विश्वाच्या पाठीवर
तुझ्या चर्माला जागा सोडली, तुझी गात्र विगलित झाली, तुझे कुणी आप्त इष्ट असतील तर त्यांनी तुझी लाकडं नेऊन स्मशानात ठेवली.
राजा चंद्रगुप्त, मुखातील शब्द मुखात ठेव.
आणि स्वतःला म्हातारा समजत नाही. साधू तू, साधू तू, मग तपस्वी की साधू?
तपस्वी,
मला सांग, साधू कुणाला म्हणतात?
लोभ, माया, मत्सर, कर्म याच्याजवळ ज्यानं अधिराज्य मिळवलं, षण्मतीचं दमन झालं आणि परमेश्वराला निस्वार्थी भक्ती करून आत्मसात केलं, तो मी साधू.
आता मी तुला सांगतो साधू म्हणजे काय ते.
ऐक,
ऐक, षडरिपूचं दमन केलं, समुद्राला शिक्षा दिली, परमेश्वर नावाची दीक्षा घेतली आणि प्रत्येक ऋतुमानाला सामोरा गेला, म्हणून तो साधू होत नाही. साधू हा कर्मापेक्षा आचरणानं असावा लागतो. कसा तो सांगतो. शांती तुल्य तपो नास्ती नतो शांत परम सुखम नास्ती तृष्णा परो व्याधी धर्मोदया परा. क्षमेसारखा तप नाही, दयेसारखा धर्म नाही आणि तृषेसारखा महारोग नाही. क्षमा करणं हा जर साधूचा तप झाला तर तू थेरड्या माताच्या माझ्यावर लात कशी मारली?
राजा चंद्रगुप्त, मी तुझ्या मस्तकी रक्तप्रहार केला त्याला कारणीभूत तू आहेस.
ए!
तू मला बोधा म्हणून सांगतोय, तू कितपत आचरणाला दिलंस?
मला सांग, माणसाच्या देहात कुठल्या अवयवाला जास्त प्राधान्य दिलं जातं?
नेत्र, मन या दोन्ही गोष्टीला जास्त प्राधान्य मी देतोय.
ए! आशावादी मनाला विवेकाचा पायबंद असावा लागतो.
आम्ही घातीलाच आहे.
बुद्धी परमेश्वर प्रत्येकाला देण्याचं कार्य करतो.
चालता कर्माचं काम हे माणसाचं आहे.
मग ती चालना देण्यासाठी माणसाजवळ काय असावं लागतं?
ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान.
ज्ञान असावंच लागतं. पण त्याबरोबर माणसाच्या शरीरात प्राधान्य कुठल्या अवयवाला पाहिजे? जिथून जी चालना बुद्धीला देतोस ना त्याला ब्रह्म म्हटलं जातं, मस्तक म्हटलं जातं. म्हणूनच म्हटलं जातं ब्रह्म जाणे तो ब्राह्मण. गेल्या तू जर ब्राह्मण आहेस तर माझ्या मस्तकावर लात मारताना तुला लाज लज्जा म्हणून शरम कशी वाटली?
मग मला सांग, ज्यावेळी माझं आगमन तुझ्या राजप्रसादी झालं, माझ्या चरणाशी तू लीन झालास, गंगातीरी आम्ही आलो, त्यावेळी तू मला नमस्कार केलास. मग मी जर योगी आहे हे जर तुला समजलं, मग मला तू भूषण का देतोय?
याला कारण एकच.
मग तुझी मती खुर्ची झाली की काय?
मला सांग, तू अंगाला त्रिपुटी का लावलीस?
सत्यम शिवम सुंदरम, ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं
सत्यम शिवम सुंदरम, रज तम सत्व, ज्ञान भक्ती आणि वैराग्य या तिन्ही गोष्टी ज्याला साध्य झाला त्याला त्रिपुटी लावण्याचा अधिकार होतो, बरोबर? सत्यम शिवम सुंदरम म्हणजेच ज्ञान भक्ती आणि वैराग्य या तिन्ही गोष्टी जर तुला साध्य झाला, तू जर ज्ञानी आहेस तर मला सांग, मी जो वार करत होतो तो यक्षावर होता की तुझ्यावर होता? एवढं
वातावरण माझ्या नेत्रासमोर राजकारणात उभं करू नकोस. मला समजलेलं आहे. अरे आमचं रक्षण करणारा तू नव्हेस तर भक्षण करणारा राजा चंद्रगुप्त.
ए! हे अंगाला काय लावलं? भस्म लावलं.
हो.
मी तरी असं म्हणत, अंगा लावून या राख, अंगा लावून या राख, डोळ्या झाकुनी करीती बाप.
काय ते?
अरे श्वान काय थोडे राखे?
राजा चंद्रगुप्त.
श्वान तू श्वान.
मला सांग, हे काय आहे? कशाला वाढविलंस हे? वाढविलंस का?
हे शिकारा.
का वाढविलीस?
पुष्कळ वर्ष तपस्या केली.
त्यामुळे वाढविलीस. समाजासाठी तुझा काही उपयोग झालेला नाही. आता एक चांगला उपयोग सांगतो. लहान मुलं जिथं खेळतात ना तिथं जाऊन बैस. म्हणजे काय करतील? लहान मुलं स्वतःच्या मनोरंजनासाठी वटवृक्षाच्या पारंब्याला धरून त्याप्रमाणे झोका घेतात. त्याप्रमाणे या सिंहाच्या आयाला झोका घेतील, झोका.
राजा चंद्रगुप्त, ही आम्रवृक्षाची पारंबी झाली.
ए, त्याही पलीकडं, त्याही पलीकडं.
हा, मी श्वान झालो. माझी योग्यता तुला कळत नाही.
वृक्ष तिथं छाया, ब्रह्मा तिथं माया आणि माया तिथं बुवा.
राजा चंद्रगुप्त, ऐक, मला तू दूषण देतोयस, माझी योग्यता तुला कळली नसेल.
ए, तुझी योग्यता मला समजलेली आहे. तुझी भगवी वस्त्र कुठं देऊन देऊन ना झुडपात ठेव, कुठेतरी जलात नेऊन एक कुबडी कमंडलू सोडून दे पाण्यात. आणि काय कर माहिती आहे? एखादं चांगलं लुगडं परिधान कर, हाती बांगड्या भर आणि बायका जाऊन जळूबाई करायला बघ.
बघ ऐक, राजा चंद्रगुप्त, माझ्या मुखातील शब्द आहे, तुझे प्रत्येक शब्द मी ऐकले.
ए, मी तुझी फक्त संभावनाच केलेली आहे. आता विटंबनेला सुरुवात करणार. विटंबना तुझी आत्ता होणार आहे. स्नान करून तीर्थ गळत, स्नान करून तीर्थ गळत तर थेरड्या जोगड्या म्हाताऱ्या तुझ्यासारखे बेडूक पाण्यात थोडे बेडूक.
राजा चंद्रगुप्त, श्वान म्हटलंस, बेडूक म्हणलास, माझी योग्यता जर तुला कळत नसेल ना तर ऐक, मी सात्विक आणि परोपकारी असा साधू आहे.
अरे जा रे, अरे जा थेरड्या. मग काय करणार तू? ए
ऐक, ज्यानं निस्वार्थी भक्ती केली, परमेश्वरा त्याला आत्मसात करून दिला ना, माझ्यात किती सामर्थ्य आहे हे मी तुला पटवून देतो.
अरे थेरड्या जा रे, काय करणार तू माझं?
ऐक, ऐक, ऐक.
काय करशील?